राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी गावात राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना राबवण्यात आली. मात्र या योजनेत झालेल्या भ्रष्टाचारामुळे गेली 6 वर्ष ग्रामस्थांना पिण्याचं पाणी वेळेवर आणि मुबलक प्रमाणात मिळत नाहीये. 79,48,000 रुपयांची पेयजल योजना अपूर्ण असतानाच ग्रामपंचायत प्रशासनानं ताब्यात घेतली कशी, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. या संपूर्ण कामाची चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि आम्हाला वेळेवर पिण्याचं पाणी द्यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सध्या गावात 4 दिवसातून एकदा अपुरं पाणी येत आहे. या प्रकरणाची चौकशी झाली नाही तर पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. करवीर तालुक्यातील शेळेवाडी गावासाठी 2018-19 साली राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतून सुमारे 79,48,000 रुपये मंजूर झाले होते. मात्र गेल्या 6 वर्षात ही योजना पूर्ण झालीच नाही. परिणामी ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागतंय. याबाबत ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन या योजनेतील त्रुटी मांडल्या. नागरिकांना गेल्या 6 वर्षांपासून अपुरं आणि दूषित पाणी मिळत असल्यानं गावात साथीचे आजार पसरत आहेत. माणसं मेल्यावरच हे प्रशासन जागं होणार का, असा संतप्त सवाल धनंजय पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी उपस्थित केला. 6 वर्षापूर्वी मंजूर झालेली योजना अजूनही पूर्ण झालेली नसताना ग्रामपंचायतीनं ती ताब्यात घेऊन संबंधित ठेकेदाराचं बिल देण्यामागचं गौड बंगाल काय आहे, असं विचारत पेयजल योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
शेळेवाडी गावासाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आणि भीषण स्वरूपाचा असताना या गावाला 2019 साली स्कीम मंजूर होऊन सुद्धा आज तागायत पाणी मिळत नाही. हे पाणी न मिळण्यात म्हणजे मंजूर झाल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीनं सदस्यांनी याची एकही आढावा बैठक घेतली नाही आणि आता गावची बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब त्याची ताबापट्टी घेतली गेली. अशी ताबापट्टी घेण्यासाठी कुठल्या अधिकाऱ्याने त्यांना पत्र दिलं का, शासनाचा आदेश होता का, का याच्यामध्ये अधिकारी वगैरे वर्ग वगैरे सामील आहेत आणि ती ताब्यात घेत असताना ती ग्रामपंचायत सदस्यांनी कशी घेतली हे ग्रामसभेतसुद्धा हा प्रश्न मांडला नाही. हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि गावाला पाणी मिळणं हे आमच्यासाठी प्रामुख्यानं पुढचा विषय आहे आणि गावाला पाणी मिळालं पाहिजे.
शेळेवाडी गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेतून 79,48,000 रुपयाची स्कीम मंजूर होऊन 2019पासून आज 2024पर्यंत 6 वर्षे झाली. ती स्कीम अर्धवट ठेवून लोकांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे. ह्या स्कीममध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना, ठेकेदाराला आणि ग्रामपंचायत सदस्यांनी ताबापट्टी या स्कीमची अर्धवट असताना घेतली. या सदस्यावरती कारवाई होऊन गावातल्या नागरिकांना पाणी मिळावं एवढी आमची इच्छा आहे.
कालव्याला पाणी आल्यानंतरच ओढ्यातून गावातील विहिरीत पाणी येतं आणि तेच पाणी नागरिकांना पिण्यासाठी वापरावं लागतंय. त्यामुळे यापूर्वी गावात साथीचे आजार पसरले होते. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून दूषित पाण्यामुळे पुन्हा साथीचे आजार पसरण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे ग्रामपंचायतीची पाईपलाईन एक खाजगी व्यक्ती वापरत असल्याचाही आरोप ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत केलाय. पत्रकार परिषदेला अवधूत पाटील, प्रवीण पाटील, विलास पाटील, विकास पाटील, मारुती पाटील, जयवंत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.